बारावी शिकले, सिव्हिल इंजिनियर झाले. त्याच्यानंतर पुण्याला ते शिफ्ट झाले. आई वडील शेती करतात. हलाखीच्या परिस्थितीमध्ये कमवा शिका हा मंत्र आत्मसात करून जिद्दीने चौथ्या प्रयत्नात यश संपादन करून ते पी एस आय झालेले आहेत. आणि त्यांची मला वाटतं एकाच वेळी चार पदावर निवड झाली. हे चार चार परीक्षा देतात, ते चारही परीक्षेमध्ये ते त्या ठिकाणी पास झाले. तसेच कोमल अप्पाराव भोंडवे या सुद्धा M P S C pass झालेल्या आहेत, दुय्यम श्रेणी निबंधक श्रेणी एक. ह्या सुद्धा कोमलताई जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिठ्ठीच्याच कन्या आहेत. नायगाव महात्मा गांधी विद्यालय इथं माध्यमिक शिक्षण झाले आपल्या गावामध्ये. वडील अप्पाराव श्रीरंग भोंडवे अल्पभूधारक शेतकरी आहेत. आई मंडूबाई, एक भाऊ कृषी सहाय्यक आहेत आणि एक भाऊ मला वाटतं बी ए एम ए झाला त्यांचा. अशा प्रकारची त्यांची कौटुंबिक आणि रोज एस टी बसने ये जा करत मला वाटतं हे शिक्षण या मुलीनं या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. राजेश ईश्वर निर्मळ हे M P S C P S I प्राप्त झाले. जिल्हा परिषदेची खोमणे वस्तीची शाळा, ज्या खोमणे वस्तीला अजूनही जायला रस्ता सुद्धा नीटनाटका नाही, त्या खोमणे वस्तीवरती प्राथमिक शिक्षण झालंय, माध्यमिक शिक्षण निरगुडेला झालंय. वडील ईश्वर निर्मळ आणि तीस वर्षापासून हमालीचा व्यवसाय. सगळ्यात महत्वाची बाब आहे, जेवढी कुटुंब आतापर्यंत आपण पाहिली याच्या सगळ्यामध्ये हलाखीचं कुटुंब हे दिसतंय की तीस वर्ष हमाली वडिलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केली. तीस वर्ष हमाली करणं एवढी सोपी बाब नाहीये, कारण दहा वीस वर्षामध्येच गुडघे वाकडे तिकडे होतात.
बंद फिरवायला लागले फिरत नाही ती आपोआप, कोण नाही फिरत त्याला, येड्यावानी करत होतो.
पण तीस वर्षापर्यंत हमाली ज्यांच्या वडिलांनी या ठिकाणी केली ते आई सुद्धा सुरेखाताई शेतमजूर म्हणून काम करतात. दुसरा प्रकाश म्हणून त्यांचा भाऊ आहे, तो सुद्धा हमाली करतोय. कुठलाही खाजगी क्लास न लावता स्वतः मेहनत करून वडिलांची हम हमाली बंद करण्यासाठी एम पी एस सीचा अभ्यास करून पी एस आय पदाला या ठिकाणी गवसणी घातलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आणखी एक वैशिष्ट्य झालंय, बिरुदेव ढोणे का काय नावाचा मुलगा, ते फेसबुक वरती मी पाहिलं, मला स्वतःला सुद्धा आश्चर्य वाटलं. अरे मेंढ्या सांभाळणारा, अगदी शेळी मेंढी सांभाळणारा तो मुलगा, त्याचा सत्कार झाल्याच्या नंतर सुद्धा त्यानं स्वतः ते कबूल केलं की मी स्वतः मेंढपाळ आहे, पण ते मेंढपाळीमध्ये आणि कसल्याही प्रकारचा क्लास नाही, कुठलं काय नाही, तरी सुद्धा तो ढोणे नावाचा मुलगा बिरुदेव नाव आहे त्याचं, बिरोबा हे आपलं सर्वांचं आधारस्थान आहे. देव देव आपण सगळ्यांना मानतो, त्यातलं एक बिरोबा देव आहे, त्या बिरोबा देवाचंच नाव त्यांना आहे. आणि तो मुलगा अक्षरशः राज्यामध्ये त्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती कौतुक या ठिकाणी होतंय. आता आपल्या गावचे पंकज जे असल्यामुळं साहजिकच आहे, आपल्या सगळ्यांनाच कौतुक आहे, परंतु हा जो कौतुकाचा सोहळा तुम्ही ठेवलेला आहे, मी नम्रपणे या ठिकाणी सांगतो की ही जे मुलं शिकलेले आहेत, एक दोन हजार एक ते दोन हजार चार इथं शाहेद उभा आहे, संदीप आहे, डॉक्टर साहेब आहेत, अशोक आहे, सालारभाई आहेत. मी सगळ्यांना एक विनंती करतो की आपले कोणतेही मतभेद असू द्या राजकीय, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेत ते काय मतभेद येऊन देऊ नका. जिल्हा परिषद शाळा हे एक मंदिराचं जागा आहे, याला मंदिराचा दर्जा द्या तुम्ही. हे बघा, सगळीच्या सगळी मुलं, आपण म्हणतो इंग्रजी शाळा शिकलं पाहिजे, अमकं शिकलं पाहिजे, टाय घातला पाहिजे, आमच्या पोरांनी सॉक्स घातले पाहिजे, बूट घातले पाहिजे, आणि तेच रेन रेन कम अगेन एवढं आलं की आपलं ज्ञानदेवराव आम्ही खुश होऊन जातो. तसं या ठिकाणी माझं मत आहे की त्या खुशीपेक्षा ही खुशी मोठी आहे. ही जेवढी यादी आहे ह्या मुलांची, ही सगळीच्या सगळी जिल्हा परिषदेच्या शाळेचं बाय प्रॉडक्ट आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेचं बाय प्रॉडक्ट हे मोठं आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेकडे लक्ष द्या. आता दोन हजार एक ते दोन हजार चार व्ही रमणी साहेब नावाचे आयुक्त या मराठवाड्याला होऊन गेले. त्या आयुक्तांनी एक पॅटर्न आणला होता आणि त्या पॅटर्न वरती मी बारीक लक्ष दिलं होतं त्यावेळेस. आणि तो जो व्ही रमणी पॅटर्न होता शाळेच्या बाबतीतला, त्याचे बरेचसे परिणाम आता दिसत आहेत. मी आता निवडणुकीच्या अगोदर पुण्याला एक कार्यक्रम घेतला होता आणि तिथं गेल्याच्या नंतर मी भाषण केलं, तर खरोखर दोन हजार एक ते दोन हजार चारच्या दरम्यान जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारे अनेक मुलं माझ्याकडे आली, म्हणले आम्ही I I T झालो, इथं I T क्षेत्रामध्ये आहोत, आम्ही अमुक झालो तमुक झालो, आणि सांगायला लागले. म्हणलं कसं काय, तर ते मी बरोबर भाषणात बोलले, ते म्हणले बरोबर आहे, आम्ही त्याच वेळेस पहिली दुसरीला होतो.
काही जण तिसरीला होते, कोणी चौथीला होते. आता आपल्या पंकजींचं दोन हजार एक पूर्वी पहिली झालं, पण दोन हजार दोन ला शंभर टक्के ते दुसरीला किंवा कोणत्या ह्या वर्गामध्ये असतील. तर हा हा आणि रमेश पण इथं आहे, इथं शिंदे सर आहेत. रमेशने बराच कालावधी मला वाटतं इथं त्यावेळेस घालवला. रमेशराव नागरगोजे आपले आता रिटायर झाले, परंतु त्यांनीही त्या कालावधीमध्ये इथं बऱ्यापैकी काम केलं. अठरा वर्ष शिंदे सरांनी काम केलं. म्हणजे याचा रिझल्ट गोरगरिबाचे लेकरं या मोठ्या पदापर्यंत, आता उद्याच्याला हे I P S होतील, I R S होतील, या क्षेत्रापर्यंत ही मुलं जाऊ शकतात. आमच्यातलं सुद्धा कोणीतरी, आणि बुद्धिमत्ता ही पैशावाल्यांच्या घरात जात नाही, बुद्धिमत्ता ही गरिबाच्याच घरामध्ये जन्म घेते, आजही गरिबाच्याच घरामध्ये जन्म घेते. फार पैशावाल्यांची लेकरं कुठे या क्षेत्रामध्ये जायला नानू करतात. तसं आमचं सूर्यकांत गीते साहेब सुद्धा सामान्यच माणूस, कारण डॉक्टर माणूस म्हणजे काय फार मोठा माणूस सेवेमध्ये काम करणार आहे. तर माझे जे लहान लहान मुलं आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळेचे असतील, इथले महात्मा गांधी विद्यालयाची मुलं असतील, या मुलांना माझी विनंती आहे, मुलींना माझी विनंती आहे की तुम्ही या दोघांचं जे भाषण ऐकलेलं आहे या भाषणाकडे लक्ष द्या, आमच्या भाषणाकडे कमी लक्ष द्या, पण या मुलांच्या भाषणाकडे लक्ष द्या. त्यांनी कष्ट घेतलेले, हार्डवर्क हा शब्द पंकज यांनी इथं वापरला, सुशीलनी वापरला. तसं आयुष्यामध्ये आणि मोबाईल, आई वडिलांना सुद्धा माझी विनंती आहे की वयात येणाऱ्या मुलं आणि मुलींच्या हातामध्ये रात्रीच्या वेळी मोबाईल जाऊन देऊ नका. मोबाईल आपल्या स्वतःच्या हातात ठेवा, नाहीतर आपल्या मुलीचा डायरेक्ट तामिळनाडूचा कोणीतरी मित्र होऊन आणि नंतर कळतं. हे असलं काही त्याच्यामध्ये होऊन देऊ नका. आणि मुलांना माझी विनंती आहे, ऑडिट हा शब्द वापरला त्यांनी, मोबाईलचे व्यसनी होऊ नका, मोबाईलमध्ये अजिबात हे करू नका. आणि आजकाल तर काय व्हायला लागलंय, लहान लेकरू रडायला लागलं तरी आई हातात मोबाईल दे नियमाप्रमाणे, आणि ते मोबाईल मध्ये बघितलं की गप्प बसतंय. असं माझा एक मित्र आहे समीर म्हणून, मुस्लिम समाजाचा आहे, माजी नगराध्यक्ष नगरसेवक राहिलेला आहे. त्याच्या कुटुंबामध्ये असं झालं की ते पोरगा अब्बाजान आम्हीजान म्हणायला लागलो होतो, पण या मोबाईल देण्यामुळं ते आब्बा विसरलं आणि आम्ही विसरलं, सगळंच विसरून गेलं, बोलायचंच बंद झालं. आता त्या मुलावरती पुण्याला ट्रीटमेंट चालू आहे.
कशासाठी? परत बोलायला येण्यासाठी. कारण ते आई बाबा म्हणायचंच विसरून गेलं. इथपर्यंत परिस्थिती खराब या मोबाईलने होते. म्हणून मुला मुलींना माझी विनंती आहे, जिल्हा परिषदच्या शाळेतले असतील, माध्यमिक शाळेतले असतील, मुला मुलींनो मोबाईलचा वापर फक्त काही क्षणापुरता करा, जास्त वेळेपुरता नाही.
हे रेकॉर्ड चालू कट करीत चला.
आईंना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा जेवढं योग्य आहे तेवढंच त्या मोबाईल मधलं घ्या. वडिलांना माझी विनंती आहे की आपण स्वतः जेवताना जरी मोबाईल फिरवत बसलो आणि आपल्या लेकराशी बोललो नाही तर ती लेकरं एकलकोंडी होतात. म्हणून मुलांकडे सुद्धा लक्ष द्या. आजकाल असं झालंय, घरात चार माणसं जेवत असले तर चौघं वेगवेगळ्या फोनवर बोलते, कुटुंबाला बोला ना, चारी चारीकड. आणि कोणी जर कॅमेरा काढून घेतला तर लोक म्हणते ही चार एडी एका घरात कसं काय राहतात. असं सुद्धा परिस्थिती व्हायला लागलेली आहे. म्हणून आपण आपल्यावरती ओळखा, आपल्या लेकरांच्या देखतात कुटुंबाला जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढ्या वेळेपुरता मोबाईल थोडासा सायलेंट राहू द्या, तेवढा वेळ कुटुंबाला द्या, लेकराला द्या. मुलांना सांगा, बाबा शाळेतून आलास तू काय काय शिकवलं शिक्षकांनी, आज तुला होमवर्क दिलाय का, आणि दिला असला तर त्याच्याकडनं पूर्ण करून घ्या, आई वडिलांनी करून घ्या.
खालचे बरोबर आहे का? खालचे आले बरोबर.
कारण काबाड कष्ट आपण करतो, दिवसभर कामात रानावानात हिंडून आल्याच्या नंतर मानसिकता होत नाही, पण तरी सुद्धा थोडासा वेळ कुटुंबातल्या लेकरांना द्या. जर लेकरांना वेळ दिला तर त्याचा रिझल्ट असा दिसेल. हा स्टेजवरती जो रिझल्ट दिसतोय हा अतिशय सुंदर आहे. म्हणून आता परत आपल्या मतदारसंघामध्ये नंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता जरेवाडी पॅटर्न लागू केलेला आहे. तर माझी ग्रामस्थांना विनंती आहे, आसपासचे आता डोंबरीचे सरपंच इकडे बसलेले आहेत, शेजारच्या गावचे प्रमुख मंडळी दिसत आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे की त्या म्हणजे माऊली खाली बसलेला आहे, प्रकाशदादा इकडे बसलेले, जिल्हा परिषदेच्या आणि किरण शिंदे पाटील पण मला दिसले, त्यांनाही खालीच बसवलंय. आज काय फारसं सत्कार समारंभ कोणाचे नाही. माझी विनंती आहे की आता केंद्र सरकारने निपुण भारत नावाची मला वाटतं ती पण एक योजना आणलेली आहे, फार चांगली योजना आणली. माननीय देशाच्या पंतप्रधानांचं त्या बाबतीमध्ये आभार मानलं पाहिजे. आणि पी एम श्री सुद्धा शाळा आता काही होत आहेत आणि सीएम मुख्यमंत्री देवेंद्रजींनी सुद्धा सीएम श्री काही शाळा चालू केलेल्या आहेत. ह्या सगळ्या बाबीवरती आपण थोडस लक्ष या ठिकाणी दिलं पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. शिक्षणामध्ये खूप बदल होत आहे आणि आता माझी स्वतःची प्रायोरिटी जिल्हा परिषदेच्या शाळा आणि अंगणवाडीच्या खोलीकडे मी देणार आहे, कारण माझ्याच मतदारसंघामध्ये मधल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बाकीचे सगळे कामं झाले, पण जिल्हा परिषदेच्या शाळेकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष त्या ठिकाणी झालेले आहे. शाळेला नीटनाटक्या खोल्या नाही, अंगणवाड्या कुठंतरी मंदिरात भरताय, कुठंतरी म्हणजे एखाद्या सार्वजनिक ठिकाणी भरताय किंवा एखादी शाळा खोली जिल्हा परिषदची शिल्लक असली तर त्याच्यातच भरताय, अशी सुद्धा एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. त्याच्या बाबतीत आपण निश्चितपणे या ठिकाणी लक्ष देऊ. आणि हे सगळेजण जे स्टेजवरती बसलेले या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही गरिबीमधून आलेला आहे आणि उद्याच्याला सुद्धा तुमच्या पुढं ज्यावेळेस जे पद मिळेल तुम्हाला आणि त्या पदावरती काम करीत असताना एकदम कडक कपड्यातला माणूस आला आणि एकदम कळकटलेला मळकटलेल्या माणसाचा जर आला आणि त्याच्यावरती जर त्याच्या हक्कावरती गदा येत असेल, त्याच्यावरती अन्याय होत असेल, तर तुमची बाजू, तुमचा न्याय हा गरिबाच्या बाजूने लागला पाहिजे. कळकटलेल्या मळकटलेल्या माणसाच्या बाजूने न्याय तुम्ही दिला पाहिजे. जे पद भेटेल त्या पदामध्ये गरिबाची बाजू घ्या, गरीब माणसाची बाजू घ्या, कळकटलेल्या मळकटलेल्या माणसाची बाजू घ्या. जे पांढऱ्या कपड्यावाले येतील त्यांची बाजू घेऊ नका. मी राज्यमंत्री अठराच महिने होतो, पण माझ्या राज्यमंत्री पदाच्या काळात मी महसूल राज्यमंत्री असताना ज्यावेळेस माझ्या समोर दोन माणसं यायची, एकदम पांढऱ्या कपड्यावाला आणि कळकटलेल्या कपड्यावाला, तर मी कळकट कळकटलेल्या कपड्यावाल्याच्याच बाजूने न्याय द्यायचो, निर्णय द्यायचो. तो मला येऊन म्हणायचा, मी धन्य झालो, तहसीलदारापासून इथपर्यंत कमिशनरपर्यंत मी हरत आलो, पण तुम्ही मात्र माझ्या बाजूने न्याय दिला, माझी बाजू ही खरी होती. असे बरेच निर्णय मी देत गेलो. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे जे कोणाला पी एस आय पद भेटेल, कोणाला I P S भेटेल, I R S भेटेल, त्या पदामध्ये ज्यावेळेस तुम्ही काम कराल त्यावेळेस गरिबांची बाजू निश्चितपणे घ्या, एवढीच विनंती या ठिकाणी मी करणार आहे. सध्या आपण सर्वजण पहलगाममध्ये झालेल्या जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. आपल्या शेजारचा देश हा पिठाला महाग आहे, परंतु तो काय गप्प बसत नाही. सारख्या काड्या काही ना काही काही ना काही त्याच्या चालूच असतात.
आपल्या इथलेच काश्मीरमधले एक दोन पोरं घेऊन जायचे. वातावरण पूर्णपणे निवळलेलं होतं. लाखोच्या संख्येने पर्यटक आता काश्मीरमध्ये जायला लागले होते. तीनशे सत्तर कलम हटवल्याच्या नंतर तिथं दृश्य परिणाम दिसायला लागले होते आणि तिथला देश म्हणजे काश्मीरमधले सुद्धा सगळे लोक हे सरकारच्या बाजूने किंवा त्यांच्या बाजूने बोलना हे लक्षात आल्यावर काही ना काहीतरी अशी गोष्ट करायची म्हणून ही दुर्दैवी घटना त्या दिवशी त्यांनी केली. गोळीबार केला, माणसं मारली, जवळजवळ सव्वीस सत्तावीस माणसं त्याच्यामध्ये गेलेली आहेत. हे अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी झालेली, त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. या अशा शक्ती निश्चितपणे ठेचून काढण्याचं काम केंद्र सरकार त्या ठिकाणी केलं करेल, परंतु आपण सुद्धा संवेदना ठेवल्या पाहिजेत. डोंबिवलीचे तीन माणसं गेली, पुण्यातली माणसं गेली, सहा माणसं महाराष्ट्रातली गेली. मी स्वतः काश्मीरला एक वेळा गेलो होतो, पण त्याही वेळेस पाण्यानं भरलेलं होतं म्हणून गेलो होतो. एकंदरीत परिस्थिती मला सुद्धा त्या ठिकाणची माहिती आहे, परंतु फिरायला गेलेली, सहा दिवसापूर्वी लग्न झालेली, कुणी लग्नाचा वाढदिवस साजरा करायला गेले, अशी माणसं बाया माणसाच्या देखता डोक्यात गोळ्या घालून हे माणसं मारतात. हे मानवी कृत्य नाही, अमानवी कृत्य आहे. आणि सगळ्यात वाईट हे आहे की धर्म विचारून गोळ्या घातल्या जातात, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली नाही. हे कुठल्या धर्माचे काय धर्माचे ते धर्माचे नाहीतच. या असल्या चित्रविचित्र ज्या अवलादी आहेत यांना मारणं गरजेचं आहे. अनेक दिवसापासून आपल्यावरती त्यांनी हल्ला केलाच नव्हता, परंतु आता मात्र हल्ला केला. तर या हल्ल्याचा निश्चितपणे सगळ्या लोकांना चीड आलेली आहे, सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे की याचा कुठंतरी बदला घेतला पाहिजे. निश्चितपणे केंद्र सरकारने त्याच्या बाबतीतला निर्णय केंद्र सरकार करेल अशी अपेक्षा या ठिकाणी आपण सर्वजण मिळून पकडूया. पुनश्च एकदा तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि हा जो कार्यक्रम ठेवला नायगावच्या ग्रामस्थांचं, तुम्ही वेगवेगळा वेळ दिलता, अशोकरावने वेगळा, सरपंचाचा वेगळा, शाहेदभाईचा वेगळा. अरे मी म्हणलं असं करू नका आपल्या गावात, तर ते सगळ्यांनी मिळून आता हा कार्यक्रम केला, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि तीन महिने डॉक्टर साहेबांनी सांगितलंय की मी तीन महिने या ठिकाणी वेळ देईन, खरंच द्या. आणि इथं ज्यावेळेस नायगावच्या मुलांना वेळ द्याल त्यावेळेस निवडक काही मुलं इथंही वेळ द्या, डोंबरीच्या गुरुकुलमध्ये थोडासा वेळ द्या, अशी माझी विनंती राहील. डोंबरीचं गुरुकुल आणि सुशीलजी गीतेंना सुद्धा विनंती करेल की तुम्ही या परिसरात जर आले, आमच्यापेक्षा तुमचं महत्वाचं आहे, म्हणून तुम्ही मुलांना वेळ द्या. आणि मुलांना वेळ देत असताना असं सांगा, आपलं केंद्र आहे, केंद्रातल्या सगळ्या शाळा बोलवा, त्यांना एकदा तुमचं भाषण ऐकवा. तुम्ही दुसऱ्या केंद्रात या, आम्ही तशी तुम्ही वेळ द्या, आम्ही तुमची सुद्धा सोय करू की एका केंद्रातली मुलं आपण एकत्र करू आणि त्या मुलांच्या पुढे इन्स्पायरेशनसाठी हे उद्याच्याला I P S होणारी मुलं जी आहे, I S होणार जी झालेली, या मुलांची भाषणं जर त्यांच्या पुढे ठेवली तर त्या मुलांना त्याच्यातून निश्चितपणे स्फूर्ती मिळेल आणि त्या स्फूर्तीच्या जीवावर पुढचे आमचे कोणाचंही लेकरू असो ते जर पुढे आलं तर आम्हाला त्यात आनंद होईल. म्हणून आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. आम्हाला ज्या ज्या वेळेस डॉक्टर संदीपजी तुमचा वेळ मिळेल, पंकजजीचा वेळ मिळेल आणि सुशीलचा वेळ मिळेल, त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही निश्चितपणे तुमची या ठिकाणी कार्यक्रम ठेवू. कारण तुमचं भाषण लोकांच्या पेक्षा, आमच्या मोठ्या लोकांच्या पेक्षा बाल मनावरती परिणाम करणार राहील, म्हणून बालकांना तुम्ही वेळ द्या एवढीच विनम्र विनंती करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओके.
धन्यवाद. कोणी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. मग लगेच आभार पठाण सर नंतर करतील, अगोदर राष्ट्रगीत.